अवैध भोंग्यांच्या मुद्द्यावरून भाजप नेते kirit somaiya आज malvani आणि kandivali पोलीस ठाण्यात पोहोचले. अनेक मशिदींवरील अवैध भोंगे malvani आणि kandivali पोलिसांनी काढल्याची माहिती सोमय्यांनी दिली आहे. मुस्लिम नेत्यांकडून आपल्याला धमक्या येत आहेत, पण आपण कुणालाही घाबरत नाही असं सोमय्या म्हणाले. तर मुंबई आणि maharashtra ला भोंगेमुक्त करू असा इशाराही त्यांनी दिला.
मला उत्तर द्यायचा होता, हे जे काही मुस्लिम पॉलिटिकल लीडर धमक्या देत आहेत ना, kirit somaiya आएगा तो law and order problem होगा, म्हणून त्यांना उत्तर दिलं. आज मी malvani police station ला गेलो आमच्या सहयोग्यांच्या सह. malvani police station चं कौतुक करतो, 65 पैकी 64 मशिदीवर ते भोंगे खाली आले. kandivali पोलीस स्टेशननी पण 100% काम केलं आहे. मुंबई पोलिसांनी 95%हून अधिक मशिदीवरील अनधिकृत भोंगे खाली उतरवले आहेत. पुढच्या 5-7 दिवसात 100% भोंगे खाली.